नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीकांत फटिंग आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो नवीन योजना या यूट्यूब चॅनलवर. तर आज दिनांक 7 आक्टोंबर 2024. चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचे नवीन ओल्या कापसाचे कापूस बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आली 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6870 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6970 रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आली आहे 65 क्विंटलची. जास्तीत जास्त दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री. आवक आली 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंठा. आवक आली 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6870 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6970 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वसमत. आवक आली 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आली 15 क्विंटलची. कमीत कमी कापसाला दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6950 रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आली 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. काही बाजार समितीचे बाजारभाव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया दुपारच्या व्हिडिओत. धन्यवाद.